आपने क्या सोचकर pehlgam attack के ऊपर मिनिस्ट्री से सवाल किया? कांग्रेस की संपत्ति समझ रखी है क्या देश को?
प्रश्न विचारण्यासाठी सुद्धा अक्कल असावी लागते. आज आपल्याला अशाच एका बिनअकली माणसाविषयी या व्हिडिओतनं बोलायचं आहे. सध्या भारतामध्ये भारताची जी अवस्था कशी आहे, भारतानं एवढं मोठ्या संकटाला फेस कसं केलं आहे आणि भारत आणि पाकिस्तान तणावाची जी बाजू आज दाखवली जाते माध्यमातून आणि त्याला काही लोकांचा विरोधसुद्धा आहे आणि हे लोक भारतीय सैन्यावरती, भारत सरकारवरती हे प्रश्न विचारतात. प्रश्न विचारावा, पण प्रश्न अक्कल असणाऱ्याने विचारावा, एवढंच तुम्हाला सांगायचं. सर्वांना विनंती आहे, जो आपलं व्हॉट्सअप चॅनलला जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या, कारण त्यावरती आपण नेहमी अपडेट देत असतो. बघा, राहुल गांधी नावाचा पप्पू, ह्या पप्पूची आता झालेली आहे फजिती. इंटरनॅशनल नाही तर ही झाली आहे नॅशनल फजिती. त्यांची हे इंटरनॅशनल फजिती नेहमी होत असते, पण आता ही दिल्ली विश्वविद्यालयामध्ये तेथील विद्यार्थ्यांनी त्यांची फजिती केली आहे. आता फजिती का केली आहे तुम्ही यापूर्वी काही गोष्टी समजून घ्या. <clears throat> कारण सरकारला प्रश्न विचारावा, आपण विरोधामध्ये आहे, सरकारला प्रश्न विचारायलाच पाहिजे, प्रश्न विचारायलाच पाहिजे. पण या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा रोख वेगळाच आहे, कारण आपले प्रश्न जर आपल्या दुश्मन राष्ट्रामध्ये प्रसिद्ध होत असतील, ते आपले प्रश्न हे त्यांच्या घोषणा होत असतील, आपल्या देशामध्ये आपल्याला मुर्दाबाद लोक म्हणत आहेत आणि त्या ठिकाणी आपला जय जयकार होतोय, याचा अर्थ तुमची भूमिका राष्ट्रविरोधी आहे, तुमची भूमिका ही पाकिस्तान धार्जिणी आहे. यातूनच ही गोष्ट सिंपल पुढे येते. एक लहानसं कॉमन सेन्स आहे. मग राहुल गांधींची भूमिका होती ते आताचीच नाही, पूर्वी पण. पूर्वी काय झालं होतं, ती पुलवामा असेल, उरी असेल, मग त्यावेळेस सुद्धा यांनी देशातील सैन्यावरती आपला आक्षेप नोंदवला होता आणि त्यांनी पुरावे सुद्धा मागितले होते की याचे पुरावे काय. आणि ज्यावेळेस राहुल गांधी भारताबाहेर म्हणजेच परदेशी दौऱ्यावरती असतात त्यावेळेसही ते आपल्या भारताविरोधामध्ये गोष्टी बोलतात. ते बोलतात आपल्या निवडणूक आयोगावरती, हे आमचं निवडणूक आयोग हे दळभद्री आहे म्हणा, किंवा इथं VM घोटाळा होतो, तिथं इलेक्शन असे होतात, आमची न्यायव्यवस्था अशी आहे, न्यायव्यवस्था कुणाला न्याय मिळत नाही, आमचे जे लोक बायस्ड आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ते बाहेर जाऊन सांगतात आणि आपल्या देशाची नाचक्की करतात. यातूनच काही लिबरल लोकांना याचा अभिमान वाटतो की गांधींना बाहेर जाऊन ह्या गोष्टी मांडल्यात आणि गांधींना जाऊन हे बाहेर प्रश्न विचारलेले आहेत.
पण या ठिकाणी राफेलवरती प्रश्न असतात, अनेक प्रश्न, पण त्याच राफेलनं आज भारताचं डोकं आहे ते अभिमानानं उभं केलं. हे अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये राहुल गांधी आहे, ते नेहा राठोड नावाची पोरगी आहे, त्यानंतर आपले वडेट्टीवार आहेत, खेडा आहेत. त्या लोकांचा नेमका आजारच तो आहे. एवढी म्हणायची एवढी अक्कल नाही, पण देशाला ज्ञान पाजायच्या गोष्टी करत करत, देशविरोधी बयानं करत करत त्यांची जी ख्याती आहे भारतामध्ये न होता त्यांची ख्याती हे पाकिस्तानामध्ये होते. यांना यांच्या पुढचे इलेक्शन्स हे भारतामध्ये न लढता त्यांनी पाकिस्तानात जाऊन लढावे. आता या ठिकाणी <clears throat> काय गोष्टी आहेत बघा, ते जी यांची भूमिका आहे. आता भारतानं आपल्या भारतामध्ये कसं पाकिस्तान आतंकवादी पाठवतंय, कसं आपल्या लोकांना ते निष्पाप लोकांना मारतंय, आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते भारत. आणि त्यानंतर पहलगाममध्ये नेमकं घडलं होतं काय, त्या ठिकाणी नेमकं लोकांना कसं मारलं गेलं आणि याचा बदला म्हणजे operarion sindoor आहे हे दाखवण्यासाठी ते डेलिगेशन बाहेर पाठवलेत 7. त्या डेलिगेशनचं काम हे पटवून बाहेर लोकांना सांगायचं आहे, पण आतील लोकांना त्या राहुल गांधींसारखे, वडेट्टीवारांसारखे लोक हे आतून विष पेरत आहेत. मग आतून कोणीतरी असे डेलिगेशन्स पाहिजे भारतामध्ये सुद्धा, त्याची आज गरज आहे. हे डेलिगेशन्स बाहेर पाठवण्यापेक्षा जर हे डेलिगेशन्स भारतामध्येच फिरले असते त्याचा फायदा हा उत्तम झाला असता. पण आता एवढी अशी परिस्थिती येऊन बसलेली आहे. मग या ठिकाणी आता राहुल गांधींनी नेमकं प्रश्न कुठले विचारले बघा. राहुल गांधींचं म्हणणं काय की ट्रम्प यांना मध्यस्थी करा असे कोण सांगितले होते. पूर्ण जगाला माहीत आहे की त्या दिवशी ब्रह्मोसच्या माऱ्यानं त्या 9 ठिकाणच्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानाची पूर्ण फाटली होती. भिकारचोट पाकिस्तान ज्यावेळेस त्यांच्या 11 ते 15 एअरबेसवर हल्ला झाला त्यावेळेस ते घाबरून पाया पडत पाकिस्तान जे USकडे गेलं होतं आणि त्यांना पाया पडून पडून त्यांनी हे सीज फायर करायला लावलं. आज त्यांच्या म्हणजे कसं बघा, हे जे बयान आहे ना, यांचं म्हणणं असं आहे की ट्रम्पला मध्यस्थी करायला हे आपल्या परराष्ट्र जो सचिव आहे त्यांनीच लावलं, यांना दावायचे, कारण यांचा रोख हा ज्यावेळी परराष्ट्र मंत्री आहे, परराष्ट्र मंत्री, परराष्ट्र सचिव, मुख्यमंत्री, PM त्यांचा रोख हा इकडेच आहे. म्हणजे हे जे झालं होतं ते पाकिस्ताननं नाही केलं, पाकिस्ताननं माघार नाही घेतली, पाकिस्तान हारला नाही आणि पाकिस्तानचे नुकसान झाले नाही, नुकसान झाले ते भारताचे झाले. आणि हे सगळं करायला भारताचे परराष्ट्र सचिवांना जाऊन फोर्स केला, ते म्हणजे USच्या PMला, असं त्यांना दाखवायचं आहे, असा हा प्रश्न आहे.
आणि भारताची नेमकं किती नुकसान झालंय, त्या गोष्टी घडलेच का, हेही प्रश्न करतायत. 5-5 तिथं राफेल पडले म्हणे, मग तिथं 5 राफेल पडले असतील, मग त्या राफेलचे पायलट हे भारतामध्ये कसे आले असतील? सिंपल गोष्ट आहे, जर पाकिस्तानमध्ये त्यांचे 5 राफेल पडले असते, उद्ध्वस्त झाले असतील, मग त्यांचे जे चालक आहेत, पायलट आहेत, ते भारतामध्ये कसे येतील? ते त्या ठिकाणी मयत झाले असते ना. मग या ठिकाणी हे बिनबुडाचे आरोप करून नेमकं समाजामध्ये अशांतता पसरवायचं हे काम करतात. आणि एवढं सगळं चालू आहे, याच्यामध्ये हे दिल्ली जे विश्वविद्यालय आहे त्या ठिकाणी गेलेत, कारण त्या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी संघटना जी आहे त्याचं तिथे मुख्यालय आहे. मग ते विश्वविद्यालय आहे ते महत्त्वाचं केंद्र आहे, त्या ठिकाणी सचिव आणि जे अध्यक्ष हे काँग्रेस प्रेमी लिबरल आहे. मग त्या ठिकाणी राहुल गांधी गेले, त्या विद्यालयांची त्या विद्यापीठाची कुठलीही परवानगी नाही घेतली, काही नाही घेतली, त्या गेले. आणि त्या तिथे गेल्यानंतर तेथील जे काही सचिव आहेत, कोणी अजून पदाधिकारी आहेत त्या DUचे, त्यांना बाहेर थांबवलं. आज फक्त 2 ते 3 लोक कवाड लावून आणि सांगतात काय, आम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी गेलो होतो, फक्त 3 विद्यार्थी कवाड लावून आतमध्ये, बाहेर सगळ्या तमाशा चालू होता. मग त्यावेळेस त्या विश्वविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी नारा केला, राहुल गांधी देशद्रोही आहे, राहुल गांधी सैन्याला प्रश्न विचारतो, राहुल गांधी PMला प्रश्न विचारतो, आता आम्ही तुला प्रश्न विचारतो, असे प्रश्नाचा भडीमार त्या लोकांनी केला, तिथल्या विद्यार्थ्यांनी केला. भारतीय सैन्यावर प्रश्न विचारणाऱ्या राहुल गांधींना विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले की तू पहलगामवरती प्रश्न का विचारतो, तू पाकिस्तानची बाजू का घेतो, तू सैन्यावरती प्रश्न का विचारतो, आणि तू जे आहे तो असे प्रश्न का विचारतो, तू त्यावेळेस प्रश्न का नाही विचारले? आतापर्यंत भाजपच्या अगोदर जे काही हमले झाले होते त्याला प्रत्युत्तरही दिलं नाही, पण त्यावेळेस तू प्रश्न विचारला नाही. पण या ठिकाणी तू असं काय करतो, तू देशद्रोही आहे, तू राजद्रोही आहे, म्हणून त्या ठिकाणी तिथं लोकांनी नारे द्यायला सुरुवात केली. मग याच्या माध्यमातून, त्या नाऱ्याच्या माध्यमातून राहुल गांधी पूर्ण फाटली होती आणि तिथून राहुल गांधी आपल्या बॉडीगार्डला घेऊन सर्वांना सोबत घेऊन त्याने पळ काढला. पळ काढला नाही, त्यांना तिथून हाकलून द्यायचं काम विद्यार्थ्याने केलं. तर आता लोक हे जागृत आहेत, लोकांना समजतंय चांगलं काय वाईट काय. म्हणून सध्या देशाच्या बाजूनं सर्व जनता, सर्व विद्यार्थी मंडळ हे सर्व देशाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. आणि अशा वेळेस राहुल गांधी जर असे वागत असतील तर लोकांपुढे नेमका मॅसेज काय जाईल, हा एक इथं महत्त्वाचा प्रश्न असतो.
अहो, तुमचा पक्ष कुठलाही असो, काही कुठला असो, शेवटी देश आहे तर सर्व गोष्टी आहेत. देश आहे तर राजकारण आहे, देश आहे तर आपण आहोत. या गोष्टी राहुल गांधींना न कळल्यामुळं तेथील विद्यार्थ्यांना त्यांना समजावून ठणकावून सांगितलंय. कुणाचीही परवानगी न घेता त्या ठिकाणी पहिल्या वेळेस राहुल गांधी नाही गेले. त्या ठिकाणी 2023 मध्ये सुद्धा हे त्या ठिकाणी गेले होते, पण आता हे त्यांची दुसरी वेळ आहे. त्यांच्यावरती केस करा अशी तिथल्या विद्यार्थ्यांना मागणी सुद्धा केलेली आहे. मग हे पप्पू, यांचं नाव पप्पू का पडलं हे आता कळते. लोक म्हणतात ना की PM हा शिकलेला पाहिजे, राहुल गांधी पात्र आहेत. सगळ्यात जर अडाणी कोण असेल तर अडाणी हे राहुल गांधी आहेत त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. कारण <clears throat> गरीबातील गरीब आणि अडाणी लोक म्हणतात की पाकिस्तानला हाणलं पाहिजे आणि आपल्या देशाच्या मिलिटरीनं हे चांगलं केलंय. पण ह्या ठिकाणी हे शिक्षित राहुल गांधी म्हणतात, ते प्रश्न विचारतात भारतीय सैन्याच्या कामगिरीवरती. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.